आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित असलेला हा जिल्हा आहे. या जिल्ह्याला जो गद्दारीचा डाग लागलेला आहे, कलंक लागलेला आहे, तो पुसण्यासाठी माननीय उद्धवजी इथे आले. ही सभा राजा टॉवर खाली होते, बरोबर ना अरविंदजी? राजा टॉवर, हिंदुओं का राजा यहाँ बैठा है.
बुलढाणा दौऱ्यावर असलेल्या उद्धव ठाकरेंसोबत Sanjay Raut देखील होते आणि Sanjay Raut यांनी देखील तिथे एक छोटेखानी भाषण केलं. होय, छोटेखानीच, कारण अगदी पाचच मिनिटात आपलं बोलणं संपवून त्यांनी माईक उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवला. बरं, आपलं भाषण सुरू असताना कुठलाही ठळक मुद्दा Sanjay Raut यांनी मांडलेला नाही. अचानक हा भोंगा असा बॅकफूटवर का गेला असा प्रश्न अनेकांना पडला. एरवी Sanjay Raut नको नको त्या भाषेमध्ये EKnath shinde, DEVENDRA FADANVIS, शिंदेंचे आमदार आणि भाजपावर तोंडसुख घेतात. आज मात्र अवघ्या पाचच मिनिटांमध्ये Sanjay Raut यांची तोफ बंद पडली, ती आज धडाडलीच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, आपल्या भाषणामध्ये आपल्या मालकाचं कौतुक करायला ते अजिबात विसरले नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे की या राजा चौकामध्ये जी सभा होतीये त्या सभेमध्ये हिंदूंचा राजा इथे बसलेला आहे. म्हणजे काय, तर उद्धव ठाकरे हे हिंदूंचा राजा कधी झाले हा आता सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. कारण आपल्या प्रत्येक सभेमध्ये उद्धव ठाकरे माझ्यासोबत मुस्लिम्स आहेत, मुस्लिमांचा मला खूप पाठिंबा आहे असं म्हणत मुस्लिम मतांचा जोगवा मागताना दिसतात. यांचा नगरसेवक मुंबईमध्ये अजान स्पर्धा भरवतो. औरंगजेबाच्या कबरीवर फुले चढवणारे प्रकाश आंबेडकर यांच्याशी हातमिळवणी करून, यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे आता लोकसभेच्या निवडणुका लढणार आहेत आणि वर हेच म्हणतात की तुम्हीच सांगा मी कधी सोडलं बरं हिंदुत्व. अहो ठाकरे साहेब, लोक आता इतके वेडसर नाही राहिले हो. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित ड्राफ्टिंग होत आहे. असो, आधी आपण Sanjay Raut या सभेतून काय बोललेले आहेत हे बघूया.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे हे चिखलीकरांना भेटण्यासाठी खास इथे आलेले आहेत. बुलढाण्यातला दौरा आहे आणि सुरुवात चिखलीपासून होते आहे. अत्यंत पवित्र अशी भूमी आहे.
रेणुका मातेचं स्थान तर आहेच आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित असलेला हा जिल्हा आहे. या जिल्ह्याला जो गद्दारीचा डाग लागलेला आहे, कलंक लागलेला आहे, तो पुसण्यासाठी माननीय उद्धवजी इथे आलेले आहेत. चिखलीकरांच्या मनात काय आहे, ही गद्दारी गाडणार की नाही हा पहिला प्रश्न आहे. बुलढाण्यामध्ये या तळपत्या उन्हामध्ये आपण ज्या पद्धतीनं उद्धवजीचं स्वागत केलं, मला पूर्ण खात्री आहे येणाऱ्या लोकसभेत इथून शिवसेनेचाच खासदार निवडून जाईल. ही सभा राजा टॉवर खाली होते, बरोबर ना अरविंदजी? राजा टॉवर, हिंदुओं का राजा यहां बैठा है. आओ, किसी में हिम्मत है तो सामना करो. कोणताही खोकेवाला आमच्याशी सामना करू शकणार नाही. मग अशी अंबादास दानवे आपण शेतकऱ्यांचे प्रश्न सांगितले, पण शेतकऱ्यांचे प्रश्न फक्त या राज्यातले, या बुलढाण्यातले नाही आहेत, तर देशभरातला शेतकरी आज या modi सरकारच्या विरुद्ध पेटून उठलेला आहे. पन्नास हजारापेक्षा जास्त शेतकरी पंजाबातून निघालाय आणि दिल्लीच्या दिशेनं कूच करतोय आणि त्याच्यावर दिल्लीच्या सीमेवर या modi सरकारनं गोळीबार करून दोन शेतकऱ्यांची हत्या केलेली आहे. आणि त्याही शेतकऱ्यांची मागणी हीच आहे, आम्हाला मालाला हमी भाव पाहिजे, हमी भाव. आणि modi सरकार अडाणीपासून आमदार खासदारांना सगळ्यांना हमी भाव देते, पण शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देत नाहीये. आणि म्हणून ही आपली लढाई आहे. खासदाराचा भाव किती इकडल्या हमी भाव जास्त आहे माझ्या माहितीप्रमाणे, थोडा पन्नास कोटी. खासदाराला हमी भाव, गद्दार खासदाराला हमी भाव, गद्दार आमदाराला हमी भाव, आणि आमच्या शेतकऱ्याच्या मालाला, कापसाला, सोयाबीनला हमी भाव नाही. ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. ही लढाई शेतकऱ्यांच्या हक्काची आहे, ही लढाई कष्टकऱ्यांच्या हक्काची आहे आणि ही लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे, लक्षात घ्या. आणि लढाई आज बुलढाण्यातून सुरुवात होते आहे.
आपण सगळे या तळपत्या उन्हामध्ये उभे आहात आणि नुसती या उन्हानं डोकी आपली तापलेली नाही तर विचाराने डोकी तापलेली आहे. आणि हा विचार बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदुहृदय सम्राटांचा आहे की अन्यायाला लाथ मारा, ढोंगाला लाथ मारा. आणि आपण बुलढाण्याची चिखलीची जनता हा विचार पुढे घेऊन जाणार आहोत. आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा परिवर्तन करून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवणार आहोत आणि त्याची सुरुवात त्या चिखलीपासून होते आहे. मला खात्री आहे आपण सगळे या चिखलीतले शिवसैनिक, शिवप्रेमी जनता उद्धव ठाकरे यांचे हात बळकट कराल याची मला खात्री आहे. आणि पुन्हा एकदा मी आपले सगळ्यांचे आभार मानतो की या राजा टॉवर खाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं आपण इथे जमलेला आहात आणि छत्रपतींचा विचार जो आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा तो पुढे घेऊन आपण जाणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, ऐकलं तुम्ही संजय राऊत यांचं भाषण? तर आता या भाषणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल ना की संजय राऊत यांनी आपला गाशा इतक्या लवकर कसा काय गुंडाळला असेल बरे? काय झालं असेल संजय राऊतांना की त्यांनी अवघ्या पाचच मिनिटांमध्ये आपलं भाषण संपवलं आणि मागे खुर्चीवर जाऊन बसले? उद्धव ठाकरे यांचा आदेश तर नसेल ना की राऊत जास्त बोलू नका बरं का, सगळे मुद्दे तुम्हीच बोलून जाता, मग मला बोलण्यासारखं काहीच राहत नाही, मग मला सारखं तेच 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 बोलावं लागतं की गद्दार, खोके, मिंधे, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, ह्या व्यतिरिक्त मला दुसरं काही बोलता येत नाही कारण सगळं तुम्हीच बोलून जाता. मग आता एक काम करा, तुम्ही आता काहीच बोलू नका, तुम्ही दोन पाच मिनिटांमध्ये तुमचं भाषण संपवून टाका, बाकीचं सगळं आता थोडंसं मला बोलू द्या. सभा सुरू होण्या अगोदर असा काही कानमंत्र उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांना दिला होता का, हे जरा तपासून बघावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच असं असू शकतं का? उद्धव ठाकरे यांच्यामुळेच संजय राऊत यांनी स्वतःचं भाषण आवरतं घेतलं की संजय राऊत स्वतःच स्वतःच्या भाषणाला कंटाळले असतील? नेमकं काय कारण असेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा. अहो, बोलण्याचा अधिकार काय फक्त संजय राऊतांनाच आहे का? तुम्हाला आम्हाला देखील आहेच की. व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य हे सगळं आपल्याला सुद्धा घटनेनं दिलेलं आहे, त्याचा आपणही उपयोग करूया ना. तेव्हा तुम्ही देखील तुमचं जे काही मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त मांडा, कारण MAHA PRAPANCH म्हणजे मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच आहे. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आमचे व्हिडिओज लाईक आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी MAHA PRAPANCH बघत रहा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.